हेल्दी, चटपटीत आणि एकदम कमी खर्चामध्ये काहीतरी खायची इच्छा असेल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी रेसिपी हवी असेल तर ही रेसिपी घरातल्या घरात बनवण्यासाठी एकदम परफेक्ट आहे, हेल्दी आहे आणि कोणालाही आवडेल अशी आहे. तर पटकन याची रेसिपी बघून घेऊयात. त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे एकदम कमी खर्चामध्ये, तर इथे आपण मिनी सोयाबीन घेतलेले आहेत. मिनी सोयाबीन हे अर्धा तास आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित धुवून हे पाणी हे निथळून घ्यायचं आहे, म्हणजेच पाणी साईडला काढून घट्ट पिळून घ्यायचे आहेत सोयाबीन. कमी खर्चामध्ये आणि आपल्या बजेटमध्ये काही हवं असेल तर ही रेसिपी सगळ्यात चांगली आहे, एकदम टेस्टी आणि कमी खर्चामध्ये होणारी आहे, तर ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. तर भिजवलेले सोयाबीन आहे तर त्याच्यामध्ये एक तर 2 चमचे आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे किंवा 2 चमचे हे मैदा घालायचं आहे आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे, थोडं मीठ आणि थोडंसं तिखट घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे का घालायचं, कारण चव व्यवस्थित असं मीठ आणि तिखटाची यावी सोयाबीनला यासाठी. त्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल हे जास्त घ्यायची गरज नाही आहे, थोडंसं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. जास्त वेळ पण ठेवायचे नाही, थोडंसं कमी लालसर असतानाच आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने काढल्यानंतर ते एकदम क्रिस्पी बनणार सोयाबीन आणि त्याची चवही एकदम अप्रतिम येणार. जास्त सामानाचा वापर न करता एकदम सुंदर अशी रेसिपी तयार होते. तर हे आपल्याला व्यवस्थित असं जास्त लालसर होऊ द्यायचं नाही आहे आणि सतत मिक्स करत राहायचं आहे आणि परतत राहायचं आहे व्यवस्थित असं. आणि मग आपल्याला एका डिशमध्ये किंवा बाउलमध्ये ते काढून घ्यायचं आहे. हे पूर्ण प्रोसिजर कंप्लीट होण्यासाठी 1 ते 1.5 मिनटं लागतो आणि फटाफट ते क्रिस्पी बनतात. तेव्हा आपल्याला एक व्यवस्थित असं अशा पद्धतीने कलर आला की ते आपल्याला एका साईडमध्ये सोयाबीन हे काढून घ्यायचे आहेत. आता हे असं करण्याचं कारण काय, कारण ते जे पण आपण रेसिपी बनवणार तर ती एकदम क्रिस्पी बनण्यासाठी हे करणं हे गरजेचं आहे. हे सोयाबीन अशा पद्धतीने कोटिंग करून तळण्याचीच ही एक खरी पद्धत आहे आणि छान रेसिपी बनण्यासाठी ही प्रोसिजर ही अधिक महत्त्वाची आहे, स्किप करून चालणार नाही. तर या पद्धतीने आपण जे सोयाबीन आहे तर ते सगळे अशा पद्धतीने व्यवस्थित असं तळून घेणार आहोत. त्यानंतर इथे एक साईडला मी घेतलेला आहे कांदा. कांदे 2-3 मीडियम साईजचे घेतलेले आहेत, 2-3 कोबीची पानं घ्यायची आहेत आणि हिरव्या मिरच्या 2-3. तर त्यानंतर इथे तेलामध्ये आपण पहिल्यांदा हिरवी मिरची घातलेली आहे आणि व्यवस्थित कांदा घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुमच्याकडे सिमला मिरची अवेलेबल असेल किंवा कुठल्याही वेगळ्या भाज्या असतील तर तुम्ही इथे घालू शकता.
पालेभाजी असेल, पालक वगैरे तर तेही घालून सुंदर अशी रेसिपी तयार होते. त्यानंतर इथे कोबी घातलेला आहे आणि कांदा घालून व्यवस्थित असं 1 ते 1.5 मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि ते करत असताना मीठ घालायला विसरायचं नाही, कारण पूर्ण मसाला आहे तर त्याला भाज्यांना मीठ लागावं यासाठी. त्यानंतर आपण झाकण बंद करून 1.5 मिनटं व्यवस्थित अशा भाजी शिजू दिली आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत सोया सॉस 2 चमचे. सोया सॉस हा सहजासहजी बाहेर अवेलेबल असतो, तर तो 2 चमचे soya sauce, green chilli sauce घ्यायचा आहे आणि 2 चमचे रेड चिली सॉस घ्यायचा आहे. यानेही एकदम अप्रतिम जसं बाहेर खातो त्याचप्रमाणे टेस्ट येते. यासाठी ह्या 3 सॉसची गरज आहे आणि हे सहजासहजी 60 रुपयाला 3 बॉटल असतात, त्या अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये 2-3 वेळा होतं, त्याच्यासाठी ते एकदम कॉस्टली असं नाही आहे. त्यानंतर इथे आपण तिखट घालणार आहे. तिखट हे तुमच्या घरच्यांच्या आवडीनुसार, तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकतात. तर इथे मी अर्धा चमचा तिखट घातलेला आहे. तिखट घातल्याने जरा स्पायसी टेस्ट येते, त्याच्यासाठी मी तिखट हे ॲड केलेलं आहे मसाल्यांमध्ये. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे टोमॅटो सॉस घातलेला आहे. टोमॅटो केचप हा घरोघरी अवेलेबल असतो, तर तो थोडासा म्हणजे 2 ते 3 चमचे टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक साईडला 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन किंवा मैद्याचा वापर करू शकता तुम्ही, घरी जर अवेलेबल नसेल बेसन किंवा मैदा तर या दोन्हीपैकी एक असेल तर ते घ्यायचं आहे. मी इथे मैद्याचा वापर केले आहे. 2 चमचे मैदा घेऊन थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि आपण बनवलेल्या मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित असं ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सोयाबीन आपण जे तळून घेतलेले सोयाबीन आहे तर ते घालून घ्यायचे आहेत. हे मिनी सोयाबीन आहे जे सहजासहजी अवेलेबल असतात. मोठ्या सोयाबीनपेक्षा छोटे सोयाबीन असतात तर ते खाण्यात जास्त मजा येते. यासाठी हे मिनी सोयाबीनपासून बनणारी एकदम सुंदर अशी रेसिपी आहे. आत्तापर्यंत तुम्हाला समजलंच असेल की ही रेसिपी जी आहे तर ती सोयाबीन चिलीची होती.